तू ये पुढे ये, तू फार तिकडे जातो.
Audio check, audio check, audio ready.
Hindi बोलणार नाही ते, रेकॉर्ड करून ठेवा.
चला, इंग्लिश बोलिए.
रेकॉर्ड कर. काय झालं? ठीक आहे, आरामात.
हा.
रेडी? सगळे रेडी?
Hello hello.
बोले. संदीपजी, आज नवे बदल झालेले आहेत, काही नियुक्त्या झालेल्या आहेत विभागाध्यक्षांच्या. काय काय बदल झाले, काय सांगाल तुम्ही?
आज जवळपास सात विभागाध्यक्षांची नव्याने नियुक्ती झालेली आहे. काही तिथे बदल करणं अपेक्षित होतं, जबाबदाऱ्यांचा बदल आहे. याच्यामध्ये जे आधीचे विभागाध्यक्ष त्यांना नवीन जबाबदाऱ्या दिल्या जातील आणि त्यांच्या जागी नवीन विभागाध्यक्ष नेमलेले आहे. याचा निर्णय आज सन्माननीय राजसाहेबांनी केला.
या नवीन विभागाध्यक्षांचा काही कार्यशाळा परत होणार आहे का? त्यांच्याबरोबरच्या बैठका अजून होणार का तुमच्या अनुमान?
बैठका तर चालूच आहेत, बैठका तर चालूच आहेत आणि पुढच्या आठवड्यापासून शहराध्यक्ष म्हणजे मी स्वतः, उपशहराध्यक्ष आणि विभागाध्यक्ष आणि त्या त्या विभागातले गटाध्यक्ष, उपशाखाध्यक्ष यांच्या बैठका चालू होणार आहेत.
ज्या विभागात
उद्या उद्या होणारा मेळावा रद्द झाल्याची माहिती आहे, नेमकं काय?
रद्द नाही झालाय, पोस्टपोन झालाय, त्याची तारीख पुढे ढकललेली.
ज्या विभागाध्यक्षांच्या जागेवर नव्या विभागाध्यक्षांची वर्णी लावलेली आहे, त्या आधीच्या विभागाध्यक्षांना काय नेमकं
त्यांना वेगळी जबाबदारी सन्माननीय राजसाहेब ठरवतील त्याप्रमाणे देण्यात येईल.
त्याचं नेमकं कारण काय का काय वेगळ्या कारणास्तव त्यांची?
पक्षामध्ये बदल हे तुम्हाला सांगितलेलं होणार आहे, त्याप्रमाणे बदल सन्माननीय राजसाहेबांनी केलेले आहे.
मराठी बोललं नाही तर काय भूत पडतात का, असं केतकी चितळे म्हणाले आहे. त्याचप्रमाणे केतकी चितळे तसंच मनीषा राज ठाकरेंच्या शाळेसंदर्भातला विषय असेल,
कोण कोण मला फक्त चितळ्यांची बाकरवडी माहिती आहे, बाकी काही नाही.
मराठीच्या विषयावरती
सर सर आपल्याला
मला चितळ्यांची बाकरवडी माहिती आहे, बाकी कुठले चितळे माहिती
सातत्याने
अ, संदीप सं- संदीप, अ, एकीकडे अ, अ, वेगवेगळे बदल किंवा स्थानिक स्वराज्य निवडणुकीसंदर्भात अनेक राजकीय पक्षांमध्ये अ, वेगवेगळ्या घडामोडी होताना बघायला मिळतात.
संदीपजी,
मात्र महायुती सरकारमधलेच दोन मंत्री आमने सामने आलेले आहेत. लेटर बॉम्ब संजय शिरसाट आणि माधुरी मिसाळ यांच्यामध्ये झालेला बघायला मिळत आहे आणि अधिकारवाणी संदर्भात हे खरं तर अ, वाद बघायला मिळतात.
नाही. मला वाटतं सध्या महायुती सरकारमध्ये काय चाललंय हा एक खरं तर संशोधनाचा विषय आहे. कोणी उठतंय, काहीही बोलतंय, पत्ते खेळतायत, सगळी मजा मजा चालली आहे आणि जनता हे सगळं बघतेय. मला असं वाटतं फडणवीस साहेब विधानसभेमध्ये बोलले होते की आमदार माजलेत अशी लोकांमध्ये भावना आहे. आता आमदारांनी समजून घेतलं पाहिजे या गोष्टी.
तुम्ही टेंडर तुम्ही टेंडरचे जे जे खुलासे केले होते, पोलखोल केले होते, तर त्याचं नेमकं कुठपर्यंत हे प्रकरण आलेलं आहे?
आता येणाऱ्या सोमवारी कोणाला टेंडर मिळणार आहे याची यादी आम्ही जाहीर करणार आहोत, ती आपण बघा.
Sandeep ji, Hindi में जानना चाहेंगे, अ, कई मल्टीप्लेक्स ऐसे हैं, सिनेमाघर ऐसे हैं जहां पर मराठी फिल्मों को स्पेस नहीं मिल रही है। अमेय खोपकर जी ने भी कल इसको लेकर बहुत सी बातें कही, आपका क्या पक्ष होगा?
See, basically the thing is that की it is compulsory for all the multi screen theatres to have at least one Marathi picture which is released, and they are not following the rule state by the state government. We'll see.
Have you communicated with the Book My Show or the authorized applications?
Yeah, our uh, Chitrapat uh, Sena, they are communicating in their own way.
अ, संदीपजी, काल अमेय खोपकरांशी आम्ही चर्चा केली, त्यावेळेस ते म्हटले की माझा चित्रपट आहे म्हणून मी आंदोलन करत नाही, पण यापुढे जर कुठल्या मराठी सिनेमाला असं खाली उतरवलं तर त्या मल्टीप्लेक्सचा काचा फुटल्याशिवाय राहणार नाही. काय मेसेज?
मला वाटतं त्यांनी भूमिका मांडलेली आहे आणि त्याप्रमाणेच भूमिका आहे.
संदीपजी, काल खऱ्या अर्थानं बोलताना अमेय खोपकर हे देखील म्हटले आणि आजपर्यंत कलाकार कोणी रिॲक्ट करत नाही त्या गोष्टीवर. एक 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 निर्माता म्हणून तुम्ही काय सांगाल?
दुर्दैव आहे, दुर्दैव आहे, दुर्दैव आहे की सगळ्या मराठी कलाकारांच्या पाठी महाराष्ट्र नवनिर्माण चित्रपट कर्मचारी सेना नेहमी उभी राहिलेली आहे. पण जेव्हा वेळ येते तेव्हा कलाकार उभे राहत नाहीत. आपण नुसता चित्रपटाचा विषय नाही, हिंदी भाषेच्या सक्तीच्या वेळेला बोटावर मोजण्या एवढे कलाकार बोलले, बाकीचे तर मुख गिळून गप्पच होते ना.
संदीपजी, पण तुमच्या एकूणच या सिनेमाच्या प्रकरणामध्ये दोन्ही शिवसेनेचे गट पुढे आलेले बघायला मिळाले. एकीकडे ठाकरे सेनानी ट्विट केलेलं आहे.
मराठी माणूस एकत्र येतोय हेच यातनं सिद्ध होतं.
Sir, we have
त्या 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 आता आठ नियुक्त्या ज्या नवनियुक्त्या आज झालेल्या आहेत, त्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहता किती महत्वाच्या वाटतात?
तर निश्चितपणे कुठल्याही नियुक्त्या या महत्वाच्याच असतात आणि संघटनेमध्ये या नुसत्या आज झाल्यात आठ, अजूनही फेरबदल अपेक्षित आहे. ते येणाऱ्या आठवड्यात काही दिवसात सन्मान्य राजसाहेब त्याचा निर्णय घेतील.
sir we have seen many billboards, Gujarati signboards are removed in Palghar. How will you react to that?
It's good because the official language of Maharashtra is Marathi, so board should be, sign board should be in Marathi.
Thank you.